हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, चहाचा टाइम झालाय, पण आता चहा नाही पिणार का माहितीये का? जेवण केलंय मी आताच. लय उशीर जी आज लय उशिराने जेवली मी. तसं रोजच जेवती बर का, आजच नाही. आणि जीवती उशिराच भाऊ बहिणीनं. तर एक सत्यभामा ताई झारकर म्हणून का काय आहे, त्यांची मला कमेंट आली होती की पूनम ताई तुम्ही रिप्लाय काय देत नाही, तुमची तब्येत लय खराब झाली. तर त्यांना सांगायचंय मला तब्येतीकडे लक्ष द्या म्हणतात, त्यांचं म्हणणं आहे तब्येतीकडे लक्ष द्या. तर कसं आहे माहिती आहे का सत्यभामा ताई, तुम्हाला सांगायचं झालं तर आपली म्हणजे आता माझी तब्येत खराब झाली, असं मस्त झाली खराब, मला पण लय अशक्तपणा जाणवतोय. पण काय करणार, शेवटी कसं आहे परपंचासाठी थोडंफार स्वतःकडे दुर्लक्ष पण करावं लागतंय. आज तीन लेकरं बाळ सांभाळायची सोपं काम नाही. कसं कसं करते मी माझ्या जीवाला माहिती आहे. मग ते टेन्शन राहतं व सारखं माझ्या डोक्यात टेन्शन राहतं, त्याच्यामुळं मग थोडं तब्येतीकडे दुर्लक्ष होतं माझं. तर असू द्या भावा बहिणीनं, आता गणपती बाप्पा बसायच्यात तर म्हणलं थोडीशी काय म्हणतात ही करावी, तयारी पण करावी आपली गणपती बाप्पाची. तर आज मीच घरात लक्ष घालून आहे ना सगळं नीटनाटकी आवराआवरी केली, तोरणं ही धुवून टाकल्या ती काय घराची. आता बसली इथं बाहेर, डोकं काही विचारलं नाही अजून, मेहंदी काढली पुसली नाही मी, <laughs> मेहंदी काढली होती मी आता. शिवन्या काय करते तू? ती कपडे पडलेले उचल. हो का कपडे ही कपड्याला तर लांबलचक ओलान बांधली तिथून ती पार तिथवर लांबलचक, किती बी कपडे वाळाय घाला. हा ही काय भांडी ही सगळी अजून इथंच आहेत ठेवले ती. काल ती हिरवं कापड बांधलंय समोर दिसतंय का? काय होते जित्राबा आहेत ना, जित्राबा लय त्रास देते ती, त्याच्यामुळं आता बसली मी बाहेर, इथं बाहेर बसली या पिऊ करते अभ्यास आणि अपूर्वा झोपली. अपूर्वाला आहे ना पहाट उठलं ना, आता आज पंधरा ऑगस्ट होतं, पंधरा ऑगस्टामुळं पहाट उठावं लागलं. मग पहाट उठलं की पुरीला काय होतं, गुंगी येते. आणि शिवन्या खेळती इकडं तिकडं इकडं तिकडं. शिवन्या इकडे ये ना, ती कुटकुटी चाफ आहे ना ती घेऊन ये आणि ही हाताची मेहंदी काढ. माझ्या मेहंदी लावली मी, मेहंदी मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, हो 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 हो. काय करते काय ना पोरगी?
काय बी कुटानं करत बसायचं. चल लवकर, कुटकुटी चाप आहे का डोक्याला तुझ्या, घेऊन ये. बघा बसली बाहेर, लाईट गेली व मग बाहेरच बसली. भांडी नाहीत लावली अजून, एका भांडी वाळाय घातली होती. फ्रीज साफ केला चांगला चकाचक मधी. फ्रीज पण जरा खराब झाला होता ना, त्याची फ्रीजची भांडी मग जरा स्वच्छ केला फ्रीज पण. तुमचा दाजी काय करतो माहितीये का, बाजार आणलं ना हाय असंच माती सकटच फ्रीज मध्ये कोंबत्यात. ती तुमचा दाजी. पाऊस उघडलाय आता, सकाळपासून चालू होत आणि बारा एकच्या सुमारात उघडला. पोरचे ही चांगला चकाचक केला बघा धुवून, तेव्हा ब ही दिसायला लागलं टाकाटक मध्ये जरा. चल शिवन्या, ती काय कपडे पडते ती वाऱ्यानं चिमटच आणावं लागतं काय ना तसलं.
मला नाही ना येत मम्मी वर टाका यायचं नाही ना.
हा ते स्टूल घेऊन ये इकडं, तो तिथं स्टूल आहे. चूल घालावा म्हणती बाहेर इथं, ती काय आपल्या तुळशीच्या तिकडून
घाल
स्वयंपाकाला आहे का ना शिवण.
थाट कर असं थाट.
हा थाट थाट बघा बघा थाट मागव की स्टूल घेऊन ये की, स्टूल घेऊन ये की, बसाय तुला बस अगं ना.
का नको. अहं.
ती चाप आणि वलीच मेहंदी काढायची चालली ना हाताची, वल्लीच होती, काढते हाताने मेहंदी. शिवण्याला लावली काढायला. वारं सुटलंय गार, लय गार सुटतंय वार आमच्याकडे, डोंगराकडचं वार. गार डोंगराची हवन बाईला सोसून गारवा. हा आली वय, आली बघा लाईट. बरं झालं आली लाईट भावा बहिणींनो. आता तुमच्या दाजीचं आहे ना कामावलं आहे ना, काम जरा वाढलं या मार्केट वरलं, कांद्याच्या गोण्या उचलायचं म्हणजे कसं आहे, पावसामुळं कांदा सडतो वकारीला, मग त्याच्यामुळं लोक काय करते ती मार्केटला घेऊन येतात. आणि कांद्याचं रेट पण वाढल्यात ना वाटतं.
त्याच्यामुळं दाजीचं काम वाढलंय तुमच्या आता. शिवण्यान लय काम करू लागलं बाय भावा बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला. लय लुकू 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 हलती बापावानीच. काढली बाय मेहंदी. आता गणपतीचं रपा रपा पाऊस चालू होतेल हाय का ना. धाप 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 धाप. तर एका ताईची मला कमेंट आली होती अजून की बाई पूनम ताई की भाजीपाल्याची ही केलेली दाखवा, काय गार्डन भाजीपाल्याचं. तर भाजीपाल्याचं गार्डन काय यंदा मी केलेलं नाही. होय शिवण्या, आपण भाजीपाल्याचं गार्डन नाही का नाही केलं.
हम्म.
ती कापड तेवढी दोन उचलून टाक वर. तर यंदा काय भाजीपाल्याचं गार्डन मी केलेलं नाही, यंदा काही डोक्यात घेतलं नाही मी अजिबात. <laughs> भाजीपाला नाही काय नाही काय नाही, जे आहे ती हाय. यंदा मी काही डोक्यात घेतलं नाही. आणि गोकुळ अष्टमीचा उपास पण मी धरत नाही. मला ती बी गोकुळ अष्टमीचा उपास पण विचारला या, तर मी गोकुळ अष्टमीचा उपास धरत नाही. मी फक्त नवरत्नात नवरत्नाचा उपास धरती. अजून तुम्हाला सांगती, शिवरात्री एक धरती, श्रावण महिन्यातलं सोमवार एक धरती, आणि हरतळकाच्या टायमाला ती काय म्हणतात हरतळका आपलं ही नाही का गणपती बाप्पा बसायच्या टायमाला ती गणपतीची ती ही एक धरती चतुर्थी बसायच्या टायमाला.
शिवरात्र.
आणि ती हरतळका नाही का त्याचा उपास, हरतळकाचाच उपास धरती. आणि दुसरा पॉइंट म्हणजे ही एक काय म्हणतात वट पौर्णिमा सक्रात काय म्हणतात, वट पौर्णिमा बी नाही धरत उपास धरायची पण आता नाही उपास सोडून दिल्या. तर मी लय दिवस झालं भावा बहिणीने उपासच सोडून दिल्या तर. हम्म पण ती भावाचं ह्याच धरावंच लागतात ना वट पौर्णिमेचं ह्याच. जी मला जुळल ती धरती बघा मी. मी काय लय ताण घेत नाही भावा बहिणीनं, कुणी काय बी म्हणू द्या मला. हा शिवन्या हो घरी आऊ आऊ उघडलं पाऊस तवा बसली निवांत.
काय घेऊन आली काय पुरी नाही या फिसकूट करून काय करते काय हिला आहे ना, हिचा धपक टाकाय पाहिजे काय ना मग हिला दिसत.
काय केलंय मी?
हा
काय केलंय?
काय करत बसली मग तू? हा कशाला साबणाचं फिसकूट केलं या?
साबणाचं
ती ही वाळलं का बघ, तोरण बघ घराची वाळली का? ती स्टूल कावाची काय तुला इकडं आण म्हणती, तिकडं नेऊन ठेवल्याला. ठेव इथं जरा मातीने भरला, ठेव खाली इथं ठेव, त्याच्यावर ठेव. ती घराची तोरण धुवून टाकलेली वाळली असली तर लावून टाकावं लागतील घराला परत. वाळली का? हा चला घराला लावायला,
कोण लावतंय?
तूच लावायची, हात पुरतो का तुझा?
हा
चल मग
थोड्या कडेला राहिल्यात एवढं एवढं.
वाळ चट वाळतेल त्याला. चल
आंखों के धागे धर हे दल.
Welcome बघ सरळ. हा ती सरळ बुच बुच दिसत होत. आपलं घर बांधायच्या आधी मी घेऊन ठेवली होती ही भाऊ बहिणींना तोरण जत्रतनं. घर पण आपल्या घराच्या इटा सुद्धा आणल्या नव्हत्या का, पाया सुद्धा नव्हता झाला तवा तवा आणून ठेवली होती मी ही तोरण. वडून घे, वडून घे, आण तसं वडून घे, खाली लोंबू देऊ नको, वडून घे, असं ताणून घ्यायचं. ह्याच्यात गुत्त तरी तुटला आता, चिमण्यांनी तोडला हो का, चिमण्यांनी केलाय कार्यक्रम. घे तसं ताणून घुसव. हा ते काय चिमण्यांनी तोडलंय, कसं केलंय हो का. नवी आणावं लागते आता तोरण. घर झाल्यापासून तीच आहे तोरण, जशी घर झालंय तसं तीच लावले ती. बुच बुच दिसतंय तो का तोरण नाही तर.
हो का? शिवण्याला लावायलाच आले नाही तर नीट तोरण. पिओ ये ग इकडे बाई, ती तोरण नीट ताणून द- दी लावून. तोरण तोरण अशी ताणून नीट दे नीट इकडं दुई साईडनं सारखी दी लावून इकडून बिन तिकडून. आता इथं बसवलंय ना, हे राहू दे असंच, इकडून ताणून बसव.
पाऊस यायला लागला नाही.
नाही, वारं सुटलं. ती बसव ताणून. हा, घे वडून.
नाही जास्त उंची नाही का मम्मी?
वडून घे. तस इकडचं बी तसंच वडून घे. हम्म. आणि इकडचं पण, इकडचं येईल का? नाही तर राहू दे. बसावली तोरण.